सेनापती कापशी येथील विद्यार्थिनीची छेडछाड प्रकरणी अटकेत असलेला नराधम आरोपी मुल्ला याच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी, जेणेकरून पुढे असे प्रकार होणार नाहीत, या मागणीसाठी मुरगुडमधील हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मुरगुड पोलीस स्टेशन येथे निवेदन सादर केले.
काल कापशी या ठिकाणी जो प्रकार झाला, निसार अहमद मुल्ला या शिक्षकानं एका अल्पवयीन मुलीची छेडछाड केली. या प्रकरणामध्ये बघायला गेलं तर याची पार्श्वभूमी जी आहे ती याच पद्धतीची राहिलेली आहे. याच्या आधी देखील त्याने असा प्रकार केलेला आहे, मग त्याला निलंबित न करता त्याची बदली केली गेली आणि पुढे देखील असा प्रकार हा घडला गेला. त्यामुळं ह्या अशा प्रवृत्ती शिक्षकाला त्यावेळेस जर ठेचलं असतं तर आता हे प्रकार झाले नसते. त्यामुळं आणि इथून पुढे देखील असे प्रकार होण्याची शक्यता बघता याच्या या शिक्षकावरती कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी आपण शासनाकडे करणार आहोत.